आता जवळजवळ सकाळचे 6:45 म्हणजे 6:45 झालेलं आहे. या 6:45च्या वेळेमध्ये आपण आज लाईव्ह आलो आहोत आपल्या शेतामध्ये. आता आपण 2-4 दिवसापूर्वीसुद्धा लाईव्ह आलो होतो. जे असणारं पिकावरती आपण लाईव्ह मागील 4-5 दिवसापूर्वी आलो होतो. तर आज पुन्हा एकदा या ठिकाणी लाईव्हमध्ये जे आपले शेवंती पीक असेल तर शेवंती पिकावरती जे असणारं मार्गदर्शन आहे ते आपल्याला कशा पद्धतीने घेणं गरजेचं राहील, तर आज आपण या ठिकाणी बघतोय. तर ह्या शेवंत पिकाला जे येणारं काळा मावा असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, मावा आहे, तुडतुडा आहे, फुटव्यांची संख्या असेल किंवा कशा पद्धतीमध्ये नियोजन करणं गरजेचं राहील, तर आज आपण या ठिकाणी एक लाईव्ह चर्चा सत्राच्या माध्यमातून या ठिकाणी बघतोय. Royal Abhi sir, good morning, good morning. Datta Shinde नमस्ते भाऊ, नमस्ते. ह्या शेवंती पिकावरती जास्त प्रमाणामध्ये बॅक्टेरियल करपाचा आणि काळा मावाचा हा प्रादुर्भाव जाणवत असतो, पण आपल्याला या ठिकाणी आळीचासुद्धा आहे. आळीचा स्प्रे आपण मागील वेळेस घेतला होता. या ठिकाणी कोरोजनची फवारणी आपण काढली होती. या ठिकाणी सुरुवातीची पानं आहे त्या आळीने खाली होती, त्यावेळेला आपण कोरोजनची फवारणी काढली. तर कोरोजनची फवारणी काढल्यानंतर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी वाढ, फुटवा, ग्रोथ चांगली झाली. Good morning sir, good morning. आता फुटवा चांगल्या पद्धतीने निघाला आहे. जे शेंडे खुडले होते, काडी चांगली पद्धतीने तयार झाली आणि फुटव्यांची संख्यासुद्धा आता चांगली चांगली होत चालली. म्हणजे उत्पादन चांगल्या पद्धतीने निघेल, झाडांची ग्रोथ आहे. या ठिकाणी सुद्धा बघू शकता चांगल्या पद्धतीमध्ये आता या ठिकाणी झाडांची फुटवे आहेत, गुणवत्तासुद्धा चांगली दिसायला लागली आणि याच्यात उत्पादन वाढेल हीच एक अपेक्षा आहे. मकेवरची आळी आहे ज्यादा राहील अशी शंका आहे. सर कोरोजनची फवारणी करून घ्या मकेसाठी, किंवा त्याच्यामध्ये फर्टेरा म्हणून एक खताचं औषध येतं, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. फर्टेरा मकेचे म्हणजे मक्यामध्ये जे गाभ्यामध्ये जे दाणे भरतो ना त्याच्यामध्ये टाका. संकेत सावंत सर, सेंट व्हाईटला शेंडा कट करायला लागतो का? शक्यतो जी शेवंती आहे शेंडा कट जर केला तर आता आपण सुरुवातीला प्रत्येक झाडांचे शेंडे आता जसे हातामध्ये दिले, हा समजा हा आला आहे तर आपण हा खुडला होता, तर हा शेंडा कट केल्यानंतर ना इथून परत नवीन शेंडा फुटतोय. म्हणजे ही पण आता ज्यावेळेस ही सुरुवातीला होती त्यावेळेस मी खालून इथून खुडला होता, त्यावेळेस ही आता हा इथून खुडल्यानंतर ना हे जे बाकीचे जे निघाले हा ते तिकडनं निघालेले, म्हणजे शेंडा कट केला तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी फायदा आहे. त्यामुळे शेंडा कट केलेला कधी पण फायदेशीर राहील. शेवंतीचा म्हणजे सेंट व्हाईट पण असेल किंवा भाग्यश्री असेल किंवा ऐश्वर्या ॲलोटो असेल किंवा ऑरेंज आहे, जेवढे तुम्ही शेंडे कट करशाल हा तेवढा तुमचा फायदा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राहील.
तर हे सुद्धा तुम्ही आत्तासुद्धा हे बघा, मी शेंडे कट केलेला आहे इथून, म्हणजे फुटवे खालून सुद्धा चांगल्या पद्धतीने निघतील आपल्याला. Amit Borate, good morning sir, good morning. Amit Borate, rajma पेरणी केली आहे, पहिली फवारणी कोणती करावी? साध्याच साधी करा. अवतार असेल अवतार घ्या, कराटी घ्या किंवा अवतार कराटीच राहू द्या आणि एखादं बायोस्टिम्युलंट घ्या, चांगलं काम करेल. दत्ता शिंदे, आत्ता झेंडू टोमॅटो काकडी लावली तर दर चांगले राहतील का? सर पाण्याचं नियोजन पहा आणि करू शकता, अडचण नाही, कारण अजूनही पण काही भागांमध्ये पाऊस नाही आहे बघायला. आता आमच्याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही आहे, त्यामुळं अंदाज घ्या आणि त्या पद्धतीने करा. जवळचं मार्केट कशा पद्धतीने राहील त्या पद्धतीमध्ये. संकेत सावंत, ओके. त्या पद्धतीमध्ये नियोजन करणं गरजेचं राहील, ज्याने त्यांनी आपल्या जवळचं मार्केटचं याच्यामध्ये कशा पद्धतीने चालतं आहे, उत्पादन कशा पद्धतीने राहील, मार्केटचे बाजारभाव कशा पद्धतीने राहत आहेत, म्हणजे ह्या बऱ्याचशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत <coughs> त्या आपल्याला या ठिकाणी बघून घ्या आणि चालणाऱ्या व्हरायटी असेल, चालणारे वाण जे आहेत ते बघा आणि त्या पद्धतीमध्ये करा. चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलप आहे. शेंडे खुडल्यामुळे बराचसा फायदा झाला मित्रांनो. शेंडे खुडायला पाहिजेत. काही काही ठिकाणी शेंडे खुडले गेले नव्हते, तिथे झाडं नुसती वाढ झाली. पण ज्या ठिकाणी शेंडे खुडले गेले, आता हे झाड पहा, याचा शेंड्याच खुडला नाही, सिंगल झाड आहे, याचा शेंडाच खुडला नाही, त्याची नुसती काडी तयार झाली. आता ही काडी उपयोगाची नाही, तर आपल्याला या ठिकाणी शेंडा खुडणं गरजेचं आहे. शेंडा खुडून टाकला म्हणजे याला निदान ग्रोथ तरी होईल. म्हणजे आता हे एखादं अर्धं झाड असं चुकून राहतंय ते लक्षातसुद्धा आलं पाहिजे. आता इकडे पहा, इथे खुडलेलं आहे, इथे पण खुडलेलं आहे पहा. खुडल्यानंतर झाडांची ग्रोथ चांगल्या पद्धतीमध्ये, हे पहा ज्या ठिकाणी खुडलेत ना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये. एखादं अर्धं झाड जरी राहिलं तरी ते नुसतं उभं जाते, तर त्याचा उपयोग नाही आहे. संकेत सावंत, कोणती व्हरायटी आहे ही? शेवंतीमधली ऑरेंज आहे, ऑरेंज, मेघना ऑरेंज, मेघना ऑरेंज केलेली आहे. मल्चिंगवरती पण करतात, मी ट्रायल बेसिसवरती. आता हे आपलं क्षेत्र आहे, इथून जेवढं तुम्हाला दिसतंय तेवढं आहे. इकडे पाठीमागे पण जिथपर्यंत मका पीक दिसतंय तेवढं, म्हणजे साधारणपणे ही 7000 काडी आहे. एक 30 एक गुंठ क्षेत्र आहे, 7000 काडी बसवलेली आहे आणि मेघना ऑरेंज बिगर मल्चिंगवरती करतोय. बरेचसे लोक याच्यावरती पण करतात, मल्चिंग पेपरवरती काही आपल्या बिगर मल्चिंग पण करतात. मी पण एक ट्रायल बेसिस म्हणून बिगर मल्चिंग पेपरवरती करायचं ठरवलं आहे. दत्ता शिंदे, आता टोमॅटोचं मार्केट जास्त आहे, त्यामुळे टोमॅटोचं लगीन लागण जास्त होती का? नाही, हा बाजाराचा विषय आणि लागवडीचा विषय हा भाग वेगळा आहे. आत्ता ॲक्च्युली मार्केट जास्त आहे, म्हणजे माल नाही बाजारामध्ये, म्हणून मार्केट जास्त आहे. आणि काही ठिकाणी आक्सा येऊन गेला, काही टेम्परेचर आक्सा बोकडा म्हणू शकतो किंवा कर्लिंग म्हणू शकतो, त्यामुळे बरेचसे पिकं वायाला गेली, त्यामुळे त्या ठिकाणी झाली नाही. व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव वाढतोय दिसतोय, त्यामुळं आता लावलं तरी ती व्हरायटी पावसाळ्यात येणार, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आपण पावसाळी लागवड करू शकतो, काय अडचण नाही त्याचं. Manoj Naravate, good morning sir, good morning. हे नवीन नवीन जी झाडं आहेत त्यांची आपल्याला एकदा जरी खुडलं तर बराचसा फरक पडणार आहे, म्हणजे फुटव्याला अजून चांगला फरक पडेल. जेवढे फुटवे कमीत कमी दोनदा ते तीनदा कळी जर शेंडे खुडले तर फुटव्यांची संख्या चांगली राहील आपल्याला. जे आपण शेवंती पिकाचं घरी आपण प्रात्यक्षिक स्वतः करतोय, स्वतः शेतामध्ये सुद्धा आहे, या करत असताना या ठिकाणी शेवंतीचं पीक कशा पद्धतीने फुटवे धरले, काडी कशा पद्धतीने तयार झाली, म्हणजे या ज्या बऱ्याचशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या आपण लाईव्ह चर्चासत्र असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी बांधवांना दाखवतोय की आपणही पण नेमकी काय करतोय काय नाही, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. फुटवे कशा पद्धतीने निघत आहेत, काडी कशी तयार होती, मररोग असेल, व्हाईट फ्लाय असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, म्हणजे बऱ्याचशा येणाऱ्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीमध्ये झाडांची ग्रोथ आहे, वाढ फुटवा चांगल्या पद्धतीने दिसतोय.
आत्ता ह्या पिकांवरती ब्लॅक थ्रिप्स असेल, अळीचा प्रादुर्भाव हा कुठं ना कुठंतरी जाणवणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला वेळच्या वेळी स्प्रे करणं गरजेचं राहणार आहे. वॉटर सोल्युबिलिटी कंटिन्युटी ठेवा, फॉस्फरस पोटॅशची लेवल कंटिन्युटी राहील ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरनं बॅक्टेरियांचा वापर, अर्थात जमिनीमध्ये असणारे फंगस असेल, बुरशी आहे, त्यांचासुद्धा वापर खूप गरजेचा आहे. कारण फ्युजेरियममुळं सुद्धा बराचसा त्रास जाणवू शकतो. त्यामुळं ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल किंवा जे बॅक्टेरियांचं किट आहे ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्या, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा आपल्याला फायदा होऊन जाईल. बुरशीनाशकं आपल्याला कंटिन्युटी सॉईलमधनं ठेवणं आहे 12-15 दिवसातनं, कारण फ्युजेरियम कोणत्या स्वरूपात कोणाच्या माध्यमातून येईल ते सांगू शकत नाही. तर कंटिन्युटी ठेवा. पाऊसही पण नुसतं वातावरण ह्युमिडिटी वाढते, गरम होतं आहे, पण पाऊस म्हणावा असा अजून सक्रिय नाही. पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग अजूनही कोरडाच आहे. पाऊस परिस्थिती या ठिकाणी अजूनही सक्रिय नाही आहे. काही ठिकाणी फार भरपूर असा पाऊस झाला. पूर्व महाराष्ट्रामधील मराठवाडा असेल, विदर्भ आहे, यवतमाळ असेल, जालना, परभणी, हिंगोली बराचसा पाऊस झाला आहे. पण या पश्चिम महाराष्ट्रातील काही तुरळक असा भाग या ठिकाणी अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहे. शुभम रासकर, टोमॅटो व्हरायटी आहे सांगा आत्ता लागवडीसाठी. शुभम भाऊ, आत्ता टोमॅटो लागवड आर्यमान आहे, आर्यमान चालेल, योगी 35 आहे, साहूसुद्धा चालेल आत्ता या ठिकाणी. चांगल्या पद्धतीमध्ये झाडांची ग्रोथ, वाढ, फुटवे चांगले आहेत. नवनाथ कुरकुटे सर, आत्ता काकडी डायरेक्ट बी लागवड करू का? सर 100% बी लागवड केली तर चालेल, काहीच अडचण नाही. फक्त बी लागवड केल्यानंतर जे पहिलं पाणी देणार आहात त्या पहिलं पाण्यावरती क्लोरोपायरिफॉस आणि कॉपर असेल किंवा रोको म्हणा, ते पाण्यातून द्या. पहिल्याच पाण्यावरती लागवड झाली, बियाणांची लागवड केल्यानंतर जे पाणी देणार आहात त्याच पाण्यावरती सोडून द्या. एकरी 500 ग्राम कॉपर, 500 ग्राम आणि क्लोरो 500 मिली ते आपण त्या ठिकाणी देऊन घ्या.
चांगली ग्रोथ आहे, झाडांची वाढ चांगली आहे, मस्त फ्रेश, समाधानकारक. धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. फुटवे चांगले निघाले. एखादा अर्ध मिरचीचं पीक लावण्याचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी रोपांची थोडीशी जरा मर वाटत होती त्या ठिकाणी आपण मिरचींची लागवड केली. मिरच्या चांगल्या लागल्या, फुलं पण आहेत, सेटिंग व्हायला लागली. चांगल्या पद्धतीने झाडांची वाढ आहे, ग्रोथ आहे, फुटवे आहेत. संकेत सावंत, शेवंतीला किती वेळ खत टाकावे? शेवंतीला बेसल डोस एकदाच जाणार. जो बेसल डोस द्यायचा आहे, जो आपण खत व्यवस्थापन म्हणतो, तो एकदाच जाणार बेडमध्ये. अगोदरच खत व्यवस्थापन करताना आपल्याला बेडमध्ये एकदाच करायचं आहे, परत नाही. बाकीचं जे वॉटर सोल्युबल आहे, हे वॉटर सोल्युबल आपण 5-5, 6-6 दिवसाच्या किंवा आठवड्याच्या अंतराने जरी म्हटलं तरी चालेल. आठवड्यातून आपण खत व्यवस्थापन कंटिन्युटी करणार त्याला, पण खत मात्र एकदाच जाणार.
चांगले झाडांची ग्रोथ, वाढ, फुटवे चांगल्या पद्धतीने. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंतीचं नियोजन आहे. जवळजवळ चालू व्हायला 3-3.5 महिने घेते. आत्ता जवळजवळ आपली अक्षय तृतीयाची लागवड आहे, म्हणजे 7 तारखेची लागवड आहे. 7 3 7 2 14, म्हणजे ते 15 दिवस आणि हे म्हणजे आपला 1.5 महिना झालेला आहे. चांगल्या पद्धतीमध्ये आहे.
Sanket sir okay. चांगलं सक्सेसफुली ठरलो आहे आपण. प्लॅनिंग, झाडांची ग्रोथ तर आत्तापर्यंत चांगली आहे. इथून पुढे अजूनही चांगल्यामध्ये करायचं आहे, उत्पादन वाढवायचं आहे. झाडांची डेरेदार संख्या असेल, फुलांची संख्या आहे, फुटव्यांची संख्या आहे, तीच आपल्याला चांगल्या पद्धतीने कंटिन्युटी करायची आहे. शिंदे, कोणतं पीक आहे? शेवंती पीक आहे. शेवंती पीक, शेवंती पीक आहे, शेवंती. चांगल्या पद्धतीने फुटवा शिवाय बिगर मल्चिंग करण्याचा प्रयत्न केला आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. झाडांची फांद्यांची संख्या, फुटवा, ग्रोथ चांगल्या पद्धतीमध्ये आहे. किती दिवसात चालू होतो? <clears throat> 3.5 महिने सर, 3.5 महिन्यामध्ये, 3.5-4 महिने हार्वेस्टिंगला घेणार आपल्याला.
चांगल्या पद्धतीमध्ये <clears throat> growth, वाढ, फुटवा चांगल्या पद्धतीमध्ये आहे. चांगल्या पद्धतीच <clears throat> planning करतो आहे, सक्सेसफुली आहे. जे किरकोळ जे शेतकरी असेल, किरकोळ म्हणण्यापेक्षा जे कमी 10 गुंठे, 12 गुंठे, 15 गुंठ्याचे जे शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी फायदेशीर आहे, ते करू शकतात. 10 गुंठे, 15 गुंठे जे शेतकरी आहेत त्यांना हे चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग ठरणार आहे, तर त्यांनी करावं ते.
झाडाची ग्रोथ, वाढ, फुटवे, पानांची संख्या आणि अजूनही पानं हिरवीगार, कुठल्याही करपा रोगाचा प्रादुर्भाव नाही, अळीचा प्रादुर्भाव कुठे दिसत नाही. चालतंय मित्रांनो, ठीक आहे. काही अडीअडचण असेल निश्चित मेसेज करा, कंटिन्युटी करा, म्हणजे काही तुमच्या येणाऱ्या अडीअडचण असेल त्याच्यावरती नियोजन करता येईल. आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या काही व्हिडिओच्या ज्या माहिती असेल, काही शेअर असेल ते तुम्हाला होत जातील. चलो मित्रांनो, गुड नाईट, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ, काळजी घ्या. <clears throat>